पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यात पवित्र संगमावर केलं श्रद्धास्नान, गंगामातेची केली पूजा अर्चाही. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी पाच वाजेपर्यंत सुमारे अठ्ठावन्न टक्के मतदान, सहाशे नव्याण्णव उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद. येत्या आठ तारखेला मतमोजणी. जम्मू काश्मीरमधील सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय आढावा बैठक, दहशतवादाविरुद्धचा लढा अधिक तीव्र करण्याचे निर्देश. जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याच्या दृष्टीनं जनजागृती करण्यासाठी पाणलोट क्षेत्र यात्रेचा केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केला प्रारंभ. भारतात ओपन ए I model विकसित करण्यासंदर्भात माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची चॅट जी पी टीचे निर्माते सॅम ऑल्टमन यांच्याशी चर्चा. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी नदीजोड कार्यक्रमाचा लवकरच प्रारंभ, मराठवाड्यातली भावी पिढी दुष्काळ पाहणार नाही, आष्टीमधल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचा निर्धार. संतोष देशमुख हत्येसारख्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत, गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी ठामपणे बीडच्या पाठीशी उभं राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते म्हाडा कोकण विभागाच्या दोन हजार एकशे सत्तेचाळीस सदनिका आणि भूखंड विक्रीची सोडत, येत्या पाच वर्षात म्हाडाच्या आठ लाख घरं बांधणार. दोन हजार पंचवीस हे वर्ष महाराष्ट्र क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आंतरराष्ट्रीय वर्ष साजरं करणार, युनेस्कोसोबत भागीदारी करणार असल्याची आशिष शेलार यांची घोषणा. आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पनवेल इंदापूर या चौऱ्याऐंशी किलोमीटर टप्प्याचं काम डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होईल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची माहिती. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत.